अरे मामाच्या इथं दिसतंय हो, काम चालू आहे.
हा इकडेच आहेत वाटतं.
तुला यायची का घरी जायचं का यायचंय मामाकडं?
यायचं की आता काय जाऊ,
चल मग.
अर्धे दूरच आणायचं का?
आणि लय नाटकं नको करू त्यांच्यासमोर, नाही मी आता म्हणे मला लग्न लावून द्यायचं बरं.
मी करते तुझ्यासोबत लग्न, चल.
नाही करणार?
नाही करणार.
थांब तुला सांगतोच एकदा. चल हो पुढं.
काय बोललं ना तिथे तर बघच मग.
हा खाते जसं काय मला तू
अरे ट्रॅक्टरवाली तोंड वडलं आणि ढुंगान तसंच ठेवले. हिला सगळा आतबाईचा कार आपल्याला. याच्यापेक्षा आहे ना स्वतःचा ट्रॅक्टर परवडला भाऊ माणसाला. काढल्या जीवावर आल्यावानी. हा हिला द्यायचे निवड नर पुढे झाले ट्रॅक्टर ड्रायव्हर आजकाल.
करा नुसती बाडबाड करा गाड्या तुम्ही एक.
काय राणी सरकार, हा फार इकडं फोन करायला लावला तुम्ही, काय अडचण आहे त्याच्या गाडीवर बसायला?
काय नाही
काय नाही काय काय नाही का उलट पालट बोलली काय तुम्हाला?
मला कशाला बोलन काही.
आणि मग काय झालं तुला?
काय नाही, मला काय होतंय,
एवढा चांगला पोरगा आहे का घरपर्यंत सोडवते तुला? हा तुम्हाला सगळं तोंडाने सांगायला लागते का?
बरं ऐका, मी काय रोज रोज येतोय तुमच्या घरी? काय काम निघालं म्हणूनच आलोय का नाही?
रोज रोज येतोय का तो आपल्या घरी? हा आज तर पडून इकडं म्हणता आला असतं सासरवाडीला पडी के कायम.
तिला
तुम्हाला भेटायला येतोय मला थोडी.
आता ते आम्हाला काय माहिती कोणाला भेटाय येतोय होय? हा मामासाठीच येतोय तो, मामा जीव आहे त्याचा आधीपासनं, कळलं का?
तेवढं काढायचं पाहिजे ना.
त्यांना तर आता सगळं सांगायला लागतंय, त्यांना काय कळायचंय होय?
माहिती आहे, राहू द्या, लई गुन्हे आहे तुमचं.
काय काय गुन्ही आहे का तुला? काय काय अडचण काय यायची? पोरगा वाईट आहे का?
तिला काय वाटतं मला काहीच कळत नाही.
हा वाईट आहे का पोरगा? बिड्या गाड्या ओढितो का? दारू बिरू पितोय का? का मटका जुगाराचा नाद आहे? आणि मग काय अडचण काय तुला गाडीच्या शिटावर बसायला त्याच्या? का त्याच्या गाडीवर कावळा हागल्यात का काय?
का मामाचं तर काही वेगळंच चाललंय बोलणं. हा आमचं काय चाललं आणि तुमचं काय चाललंय?
अहो, तसं नाही उगाच चांगल्या गोष्टीला चांगलंच म्हणावं एवढं मला कळतं, आणि वाईटाला वाईट.
मग एवढं तर कळतंय ना, मग तुम्हाला लय काय वाटतं द्या माझ्यावर लग्न लावून हिचं. मग
ओ थांबा, काय लग्न लावून द्या, अडचण काय म्हणजे मी कधी हो बोलली तुम्हाला?
मग काय अडचण आहे?
तू कधी नाही बी बोलली नाही ना,
पण मी शांत आहे ना, अजून काही बोललीच नाही तर मग कसं काय लावून देणार तुम्ही?
कव्हर शांत बसती, ह्यो पिकून गाळाय आला.
हम्म, वेळ पाहिजे मला.
मामा नीट तरी बोला की राव.
अहो जे खरं आहे ते सांगितलं मी. तुमचं वय झालंय, तिचं वय झालंय, एकदा आमच्या डोळ्या देखत लागलं म्हणजे आम्ही डोळे मिठाई मोकळं.
मग तेच प्रयत्न चाललेत ना माये माय प्रयत्न हे लगेच हिंमत देईल मला यायचंच नाही तुमच्याबरोबर. काय राग धरलाय काय माहिती कसला.
होय कसला राग आहे तुला?
त्याला विचारा की गावात किती पोरींकडे बघतो ते.
काय हो?
अहो तुम्ही काही पण कसं लक्ष ठेवताय? ती काही ती काही बोललं ना तुम्ही लगेच त्याला हा आला हा म्हणायचं का?
नाही नाही, आता आमचं काय लक्ष नसतंय ले, पण तीच म्हणती ते बुवा आम्हाला काय कळा ना काय म्हणती नेमकं.
नाही तो काय सीसीटीव्ही माया होता वा.
नाही पण
सीसीटीव्ही म्हणजे काय? मी बघितलंय म्हणून मी बोलते.
हा बघितलंय बरं बास करेन बुवा, इथून मागचं झालं झालं गेलं तर सोडून दे.
मग इथून माग काय होतं काय?
असं थोडी असतं.
अहो नाही मामा काही राव.
हा तसलं काय असलं तर सांगा बुवा, आमची काय अडचण नाही. उलट मी बोलतो आ, ताईशी लावून दे म्हणतो दुसरीकडे कुठं.
हां नाही नाही
हा आता कसं बोलले असंच बोला म्हणजे जमल सगळं लवकर.
नाही मला हिच्यावरच लग्न करायची.
नक्की फिक्स पक्क?
हां हां तुम्ही तिला तयार करा, बाकीच नाही मला माहिती आहे. तिची काय अडचण आहे तुमचं तुम्ही बघा.
तुला काय अडचण आहे याच्याबद्दल?
मला वेळ पाहिजे.
वेळ कशाला पाहिजे? अगं मी कवर केस काळी करू, लोकांना सांगायला सांगायची लाज वाटते केस पांढरी झाली आणि पोरीचं लग्न नाही अजून.
आणि तुला काय वेळ पाहिजे? तुला काय झालं बस ना आता शाळा कॉलेज. हां काय करायचं शाळा हे करून?
आता बस झालं तुमचं, जे काय बोलायचं ना घरी बोलू. चला पहिले.
नाही घरी बोलू चला, पण आम्हाला एकदा कोड्यातनं सोडवा.
हा चला की घरी कोड सोडवते तुमचं.
चल तू पुढं.
हम्म तुझे गप माग.
बघितलं का कशी बोलत ती?
अहो चालायचंच. हा रुसव्या फुगव्याचंच वय आहे तुमचं का आमच्यासारख्या म्हाताऱ्यांनी रुसून बसायचं?
बरं चला जाऊ दे.
आणि कोण लक्ष आहे आमच्यावर लक्ष द्यायला? मग आता वेळ आहे कोणाला का म्हाताऱ्यांनी रुसवा काढायचा आमचा?
नाही खरं आहे तुमचं मन, म्हणून तर चाललेत माझे प्रयत्न. चला चला तुम्ही पुढं.
हा चला आलो. हो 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 हे ओढ द्या आम्हाला इकडं तोंडी. अरे ट्रॅक्टरवाली शानी नाही.